आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशोदेशीच्या नेत्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल प्रधानमंत्र्यांनी मानले आभार. राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला आज प्रधानमंत्री संबोधित करणार. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी कायदा लागू. अमेरिकेने इतर देशांसाठी आर्थिक मदतीचा ओघ थांबवला. आणि दक्षिण कोरियाचे वादग्रस्त राष्ट्राध्यक्ष यून सुक येओल बंडाच्या आरोपाखाली दोषी असल्याचा कोरियन न्यायालयाचा निवाडा. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जागतिक नेत्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आभार व्यक्त केले आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन गेल्या वर्षी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ही घटना दोन्ही देशांमधलं धोरणात्मक सहकार्य आणि दीर्घ मैत्रीचं प्रतीक होतं, असं मोदी यांनी मॅक्रॉन यांच्या समाजमाध्यमावरच्या पोस्टला उत्तर देताना म्हटलं आहे. आयर्लंडचे प्रधानमंत्री मायकल मार्टिन यांनी समाजमाध्यमावर दिलेल्या शुभेच्छा संदेशालाही प्रधानमंत्र्यांनी उत्तर दिलं आहे. भारत आणि आयर्लंड यांच्यातले संबंध लोकशाहीवरच्या विश्वासावर उभे आहेत आणि भविष्यात ते आणखी बळकट होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला संबोधित करणार आहेत. दिल्लीत जनरल करिअप्पा परेड मैदानावर होणाऱ्या या मेळाव्याची यावर्षीची संकल्पना युवा शक्ती विकसित भारत अशी आहे. 800हून अधिक कॅडेट्स त्यात सहभागी होणार असून राष्ट्र उभारणीसाठी NCCची वचनबद्धता दर्शवणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतील. या कार्यक्रमात 18 मित्र देशातले 144 कॅडेट्स देखील सहभागी होणार आहेत. शिक्षण मंत्रालय आणि आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या मेरा युवा भारत योजनेचे 650 स्वयंसेवक विशेष पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रोबोवो सुबियांतो यांच्यासाठी गृहस्वागत समारंभ आयोजित केला होता. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. 11व्या संयुक्त आयोगाच्या बैठकीसाठी वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल आजपासून मस्कटच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. भेटीदरम्यान गोयल ओमानचे वाणिज्य, उद्योग आणि गुंतवणूक प्रोत्साहन मंत्री कैस बिन मोहम्मद बिन मुसा अल युसेफ यांच्याशी चर्चा करतील. उभय देशांचे मंत्री व्यापार, गुंतवणूक आणि जागतिक आर्थिक परिस्थितीवर चर्चा करतील. या भेटीमुळे ओमान समवेत व्यापार आणि गुंतवणूक संबंधांबद्दल देशाची वचनबद्धता अधोरेखित होणार असून उभय देशांमधली संबंध अधिक मजबूत होण्यास मदत होईल, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या भेटीवर जात आहेत. या भेटीदरम्यान ते दोन्ही देशांच्या दृढ भागीदारीचा आढावा घेतील, तसंच परस्पर संबंध आणखी दृढ करण्याच्या नव्या क्षेत्रांबद्दल चर्चा करतील. परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचा हा दौरा दोन्ही देशातली धोरणात्मक भागीदारी पुढे नेण्याची संधी देईल, तसंच परस्पर संबंधांना गती देईल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यात सहभागी झाले. त्रिवेणी संगमावर स्नान केल्यानंतर ते पुरी आणि द्वारका इथल्या शंकराचार्यांची तसंच इतर संतांची भेट घेणार आहेत. दरम्यान परवा 29 तारखेला मौनी अमावस्येच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन महाकुंभ मेळा क्षेत्रात वाहन प्रवेशाला बंदी आहे. गर्दीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तसंच जास्त गर्दी होणार नाही याची खात्री करण्यासाठी एकात्मिक नियंत्रण आणि सूचना केंद्र सक्रिय करण्यात आलं आहे. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी जास्त गर्दी असलेल्या भागात जलद प्रतिसाद पथक तैनात करण्यात आली आहेत. महाकुंभ मेळ्याचं औचित्य साधून महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या वतीनं महिला सक्षमीकरण आणि महिलांचे अधिकार याविषयी जनजागृती करणारी दालनं उभारली आहेत. याबरोबरच देशभरातल्या कलाकारांनी तयार केलेली हस्तकला, विविध कलाकृती असलेली वस्त्र, जैविक उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि समृद्धीसाठी केंद्र सरकार हरतऱ्हेनं प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. 76व्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमात विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित शेतकऱ्यांशी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेत आहे, असं त्यांनी सांगितलं. शेतातून थेट ग्राहकांपर्यंत या पद्धतीमुळे शेतकऱ्यांना दलालांच्या मध्यस्थीशिवाय आपला माल विकून उत्पन्न वाढवता येत आहे, असंही ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी कायदा लागू झाला. जात, धर्म आणि लिंग आधारित नागरी कायदे तसंच विवाह, घटस्फोट, वारसा हक्क आदी अधिकार सर्वांना समान असावेत, यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे, असं मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी सांगितलं. लवकरच देशभरात समान नागरिक कायदा लागू होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीविषयी उत्तराखंड सरकारने तयार केलेल्या विशेष पोर्टलचं उद्घाटनही धामी यांच्या हस्ते झालं.
अमेरिकेकडून इतर देशांना होणाऱ्या आर्थिक मदतीचा ओघ थांबवण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतला आहे. सध्याच्या आर्थिक मदतीचं पुनरावलोकन केल्यानंतर ती परराष्ट्र धोरणाशी सुसंगत आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतरच मदतीविषयी पुढचा निर्णय घेतला जाईल, असे आदेश राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिले आहेत. त्यानुसार परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी आर्थिक मदतीचा ओघ पुनरावलोकनासाठी थांबवल्याची माहिती मंत्रालयाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी दिली आहे. अमेरिकेने 2023मध्ये 158 देशांना सुमारे 45 अब्ज डॉलर्सची मदत केली होती. कोलंबियावरच्या आयात शुल्काला विराम देण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतला आहे. अमेरिकेतून येणाऱ्या निर्वासितांच्या विमानांना कोलंबियात उतरण्यासाठी राष्ट्राध्यक्ष गुस्ताव पेट्रो यांनी सहमती दिल्यानंतर हा निर्णय घेतल्याचं व्हाईट हाऊसतर्फे जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. पेट्रो यांनी अमेरिकेहून येणाऱ्या निर्वासितांच्या स्थलांतराला विरोध केला होता. प्रत्युत्तरादाखल डोनाल्ड ट्रम्प यांनी कोलंबियाच्या आयातीवर 25% शुल्क लादलं आणि आगामी काळात ते 50% करण्याचा इशारा दिला. त्यामुळे दोन्ही देशांमधल्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला होता. दक्षिण कोरियाचे वादग्रस्त राष्ट्राध्यक्ष यून सुक येओल यांना मागच्या महिन्यात त्यांच्या देशात झालेल्या बंडाचं नेतृत्व केल्याप्रकरणात काल न्यायालयानं दोषी ठरवलं. देशात मार्शल लॉ लागू केल्यानंतर अशा आरोपांचा सामना करणारे ते पहिलेच राष्ट्राध्यक्ष आहेत. येओल यांच्यावर महाभियोग खटला देखील चालवला जात आहे. येओल यांना मदत केल्याप्रकरणात दक्षिण कोरियाचे संरक्षण मंत्री आणि काही पोलीस अधिकाऱ्यांना न्यायालयानं याआधीच दोषी ठरवलं आहे. येओल यांना राष्ट्राध्यक्ष पदावरून औपचारिकरित्या दूर करण्याबाबत सध्या न्यायालय विचार करत आहे, तर नागरिक येओल यांच्यावर महाभियोग चालवण्याच्या मताचे आहेत. झारखंडमधल्या जामतारा जिल्ह्यात पोलिसांनी 6 सायबर गुन्हेगारांना अटक केली असून एक आंतरराज्य टोळी उघडकीस आणली आहे. सरकारी बँकांमधल्या खात्याच्या माहितीचा दुरुपयोग करून 10 कोटी रुपयांहून अधिक रकमेची सायबर फसवणूक या प्रकरणी झाली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक एहतेशाम वकारीब यांनी आज दिली. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पोलिसांनी या टोळीकडून 14 मोबाईल, 23 सिम कार्ड, 10 ATM, 1 laptop, 2 दुचाक्या, 1 ड्रोन कॅमेरा यासह 1 लाख रुपयांहून अधिक रोकड जप्त केली आहे. खेलो इंडियाच्या हिवाळी स्पर्धांच्या पहिल्या टप्प्याची आज सांगता होत आहे. भारतीय लष्कर आणि भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या पुरुष संघामध्ये आईस हॉकीमध्ये आज अंतिम सामना होणार आहे. या स्पर्धेत MAHARASHTRA ने 2 सुवर्ण, 2 रौप्य आणि 4 कांस्य पदकं जिंकून पदक तालिकेत अव्वल स्थान मिळवलं आहे. ऑसिटनी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा क्रोएशियन जोडीदार इव्हान डोडिग यांचा सामना आज जर्मनीच्या मार्क वॉलनर आणि जेकब स्नायटर या जोडीशी होणार आहे. फ्रान्समधल्या मॉन्टेपेलियर इथं रात्री 8:40 हा उपउपांत्यपूर्व फेरीचा सामना होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशाच्या ७६व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशोदेशीच्या नेत्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल प्रधानमंत्र्यांनी मानले आभार. राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला आज प्रधानमंत्री संबोधित करणार. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी कायदा लागू. अमेरिकेने इतर देशांसाठी आर्थिक मदतीचा ओघ थांबवला आणि दक्षिण कोरियाचे वादग्रस्त राष्ट्राध्यक्ष यून सुक येओल बंडाच्या आरोपाखाली दोषी असल्याचा कोरियन न्यायालयाचा निवाडा. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBI चे पुढचे प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.